यूट्यूबच्या फर्स्ट पेमेंटमध्ये मी काय केले आहे काय नाही हे सर्व काही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण करूया सगळ्यात पहिले आंघोळ. <laughs> मी आंघोळ न करता आज गुड मॉर्निंग बोलायला आले आहे तुम्हाला, ठीक आहे. तर आता आपण जाऊया, सगळ्यात पहिले आंघोळ करूया आणि मग नंतर जाऊया. चला. तर इकडे आईने बनवल्या आहे सकाळी सकाळी पोळ्या. हे बघा, पोळ्या आणि मुगाची डाळ बनवली आहे आज. हे बघा, ठीक आहे. तर मी आवरून वगैरे तयार झाली आहे आणि आता आम्ही निघालो आहे मंदिरात. आता आम्ही जाणार आहे पहिले गणपतीच्या मंदिरात. हे बघा लाडो, हाय हाय बोला. आई, आई बघा, आई माझी आणि तिकडे आमचा दादा आहे. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरात. तर आज मी काय काय केलं आहे यूट्यूबच्या फर्स्ट पेमेंटमध्ये ते सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता आपण जाऊया. चला. हे द्या, हा दोन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी द्या, दोन बॉक्समध्ये वेगवेगळे द्या. तर हे बघा, आम्ही आलो आहे इथे, पेढे घेणार आहोत आम्ही आता. तर हे बघा, तर आता आपण घेतले आहेत इथे मिठाई. तर आता आपण जाणार आहोत मंदिरात, ठीक आहे. चला, आई हसतीये. <laughs> लाडो लाडो लाडो, इकडे बघ बाळा, काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं तुला बाळा? तू काय खाणार सांग मला, काय घेणार तुला? वा, हे बघा काय घ्यायला आली, बघितलं का? हे काय हो? अच्छा है, मतलब खेलने के लिए है, खाने के लिए भी है. अच्छा, एक पॅकेट द्या. आपण जेम्स घेऊया लाडूला. लाडू तुला जेम्स हे घे, हे घे जेम्स, हे घे बा, ते नको, ते नको, हे घे, हे घे. चलो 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 चलिये. तर चला आता आपण निघालो आहे. तर घरातून बाहेर पडल्यावर आता मी सर्वात प्रथम जाणार आहे गणपती मंदिरात. आणि मग तिथून पुढे आता मी कुठे जाणार ते सर्व काही तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. हां चला. फुलं दे ना, टाकले.
ऑन ठेव, ऑन ठेव. तर आता आम्ही गणपती मंदिरातून निघालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे स्वामी समर्थाच्या मंदिरात. तर चला जाऊया. लाड. तर आता आम्ही रिक्षा केली आहे आणि आता रिक्षात चाललो आहे स्वामी समर्थाच्या मंदिरात, कारण की मंदिर खूप दूर आहे आणि ही चालत नाही, रस्त्याने पळती अशी. तर त्याच्यामुळे मी रिक्षा केली आहे. हे बघा, आणि दादा बसला आहे पुढे आणि आता आम्ही निघालो आहे. ठीक आहे, चला मग. तर आता आपण पोहोचलो आहे मंदिराजवळ. हे बघा, श्री स्वामी समर्थ. इकडे जाऊया, चल. आमच्या इकडे गावाला खूप सुंदर असं मंदिर आहे. चल आपण जाऊया मंदिरात. हां, जय बाप्पा कर बाळा, जय बाप्पा कर. हां, जय बाप्पा कर. हो. चला.
हात समोर ठेवा, समोर ओट्यावर ठेवा, हात वरती होता नीट करा, ओट्यावर ठेवून द्या आणि बाकीचे वाटून द्या.
किती छान तयार केली. बस खाली बसली, 5 मिनिटं बसली.
बाकीचे ना घरी घेऊन जा, सगळ्यांना प्रसाद घेऊन वाटा.
हां, अच्छा.
घरी घेऊन जा. स्वामींचा प्रसाद घरी.
खूप छान असे दर्शन झाले आहे आणि आता आम्ही निघालो आहे मंदिरातून. हात पकड बाळा. आणि लाडूने किती छान दर्शन घेतले, तुम्ही बघितलं सर्वांनी? वा वा वा. तर दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहे, ठीक आहे. आणि आता आम्ही जाणार आहेत, शॉपिंग करणार आहे आता आम्ही. तर काय शॉपिंग करतो ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पूर्ण बघा, खूप छान होणार आहे आजचा व्हिडिओ. तर चला जाऊया शॉपिंग करायला, चला. तर आत्ता आम्ही आलो आहे इथे, हे बघा आईला साडी घ्यायला. तर चला, तर हे बघा खूप छान छान साड्या आहे इथे. लाडू कुठे बसली तू बाळा? <laughs> तर हे बघा आईला आता साडी घेणार आहे मी, हे बघा. तर चला आता बघूया आईला कोणती साडी पसंत पडते. तर हे बघा मला हे दाखवले आहेत साड्या, पण आईला पसंत नाही पडली ही. एवढ्या साड्या दाखवल्या पण तुला एक पसंत नाही पडत का? ही पण चांगली आहे ना, ही ही बघ ना, मला ही आवडली होती, ही खूप छान वाटली मला. हे बघा सिम्पल आहे आणि आईला छान पण दिसन, पण आई म्हणते नको मला नाही आवडली. हे बघा हे पण छान वाटते ही. तर हे बघा आम्ही घेतली आहे साडी आणि आता तुम्हाला आम्ही दाखवतो घरी जाऊन की कोणती साडी आईने घेतली आहे. चला चलो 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 चलो, हात पकडो. तर आपण लाडूला घेणार आहोत शूज. हे बघा आम्ही लाडूला लाईटीचे बुटं घेतोय. बघा लाईट लाडू छान आहे. ती वाकून वाकून बघतीये, लाईट लागती, वाकून वाकून बघतीये. अगं तू चाल ना, मग ती लाईट लागती, तू चाल ना. हा तू चाल, असं चाल, इकडे चाल.
दिसत नाही तिला.
<laughs> लाईट लागतीये, ती वाकून वाकून बघती, त्याची लाईट लागतीये बघा.
हा, लाईट आला तिथं.
लाईट लाग रही बेटा, लाडो लाईट लागतीये. तिला खूप मजा वाटते, लाईट लागतीये तर. वाव, चाल तिकडे चालून दाखव, लाईट लागते का बघू. हा ये इकडे ये.
तर हे बघा, लाडूला हे शूज घेतले आम्ही. लाडू चल बाळा चला. आणि ती रडती आहे, म्हणते मी घालून जाणार घरी आता. हे बघा लाडू चल घरी चला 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 चला, हात पकड.
तिचे बुटं घेतले का?
हां. तर आम्ही आलेलो आहे शॉपिंग करून घरी. आणि मी तुम्हाला काल बोलले होते यूट्यूबच्या फर्स्ट पेमेंटमध्ये मी काय करणार आहे. माझं मनामध्ये होतं की मी जेव्हा पेमेंट येईन सगळ्यात पहिले मी गणपती मंदिरात जाईन आणि त्यानंतर मी स्वामी समर्थ मंदिरात जाईन. तर ते मी पूर्ण केले आहे. आणि दुसरी गोष्ट, मी कुणाला काहीच घेतले नाही आहे, मी काही शॉपिंग केलेली नाही आहे. फक्त आईला 2 साड्या घेतल्या आहे डेली यूजसाठी आणि लाडूला बुटं घेतले आहे लाडूसाठी फक्त. बाकी मी काहीही शॉपिंग केलेली नाही आहे आणि मी काही शॉपिंग पण नाही करणार आहे, कारण की काय शॉपिंग करणं बेकार आहे. आणि कपडे वगैरे काय सगळ्यांना सगळे कपडे असतातच, प्रत्येक वेळेस कपडे घ्यायचे हे करायचे. त्यापेक्षा मी विचार केला, आमच्या घराचं आहे ना मागच्या महिन्याचं या महिन्याचं थोडंसं लाईट बिल थकलेलं आहे आणि भाऊ पण माझा आजारी आहे, त्यामुळे विचार केला की आपण हे लाईट बिल घराचं क्लिअर करूया. हे जरुरी आहे कारण की आता सध्या उन्हाळा असल्यामुळे खूप गरम होतं आहे. त्यामुळे मी विचार केला की आपण घराचं लाईट बिल भरूया आणि क्लिअर करून टाकूया घराचं लाईट बिल. आणि एवढंच. आता मी काय केलं आहे यूट्यूबच्या फर्स्ट पेमेंटमध्ये ते तुम्ही बघितलंच आहे. तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्की नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.